श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आम्ही इथे आलेलो आहे पुण्यामध्ये लंडन ब्रिज बघायला. नुकताच फर्स्ट टाईम हा लंडन ब्रिज पुण्यामध्ये आलेला आहे आणि कोण कोण गेलं होतं पुण्यामधलं लंडन ब्रिज बघायला हे पण मला कमेंट करून सांगा. तर आमच्या घरी गेस्ट पण आले होते आणि त्यांचं नवीन लग्न झालं होतं, तर ते गेस्ट व्हिडिओमध्ये आले नाही कारण की त्यांना म्हणजे यायचं नव्हतं, तर ते नाही आले. तर इथे मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर लंडन ब्रिज बघा किती सुंदर असा डेकोर केलेला आहे आणि मी आणि स्वामिनी आणि पाहुण्यांनी पण आमच्या घरच्या खूप एन्जॉय केला. तर एंट्री तिकीट होतं मंडळी 100 रुपये आणि 100 रुपये एंट्री तिकीट होतं, बाकीचा खर्च वेगळा आतला. तर आम्ही 5 वाजता एंट्री केली आणि 9 वाजता म्हणजे आम्हाला रात्री 9 वाजले तिथून बाहेर पडायला. परत तिथून बस पकडली आणि कात्रज ते सासवड, तर एक 20 एक किलोमीटर असेल सासवड, पण बस लेट असल्यामुळे आम्हाला फारच उशीर झाला होता. रात्रीचे 11 वाजले होते आणि घाटामधून यायला भीती पण वाटत.